राज्य सरकारने आगामी निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून लोकप्रिय घोषणा सुरू केल्या आहेत. लाडकी बहीण योजनेला कुठून पैसा आला? आदिवासी विकास योजनांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग केला असल्याचा आरोप एकलव्य आदिवासी संघटनेनं केला आहे. या संदर्भात त्यांनी धुळे जिल्हाधिकारी यांची देखील भेट घेतली आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना लागू करून अनेक महिलांच्या खात्यावर करोड रुपये टाकले आहेत. मात्र हे पैसे आदिवासी विकास विभागाच्या विशेष निधीमधून वर्ग केल्याचा आरोप सामाजिक संघटनांनी केला आहे. त्याआधीही आदिवासींच्या अवहेलना या सरकारने केली आहे. जर कधी आदिवासींचा निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवला असेल, तर संपूर्ण आदिवासी समाज राज्य सरकारच्या विरोधात जाऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन करतील. तसंच येणाऱ्या काळात मतदानाच्या रूपातून राज्य सरकारला आपली ताकद दाखवेल अशी प्रतिक्रियाही त्यांनी यावेळी दिली आहे.
गेल्या 3-4 दिवसांपासून आपल्या वृत्तवाहिनींमध्ये वारंवार एक बातमी प्रसिद्ध होत आहे की लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात आदिवासी विभागाचा निधी हा आदिवासी हा वर्ग केलेला आहे. या संदर्भामध्ये आम्ही शासनाला सूचित करू इच्छितो की आदिवासींचा यापूर्वी अनेक वेळेस अवहेलना या सरकारकडून झालेली आहे. म्हणून जर आदिवासींचा निधी या योजनेकडे जर वळत असेल तर संपूर्ण आदिवासी समाज हा येणाऱ्या काळामध्ये सरकारच्या विरोधात जाऊन विविध प्रकारचे आंदोलनं करतील आणि आपला रोष व्यक्त करण्यासाठी मतदान रूपी जो अधिकार आहे त्या अधिकारातनं देखील या सरकार विरोधात आपला रोष व्यक्त करतील. या संदर्भातलं निवेदन आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना देण्यासाठी आलेलो आहोत आणि खास करून सरकारला सूचित करण्यात आलेलो आहोत की आदिवासींवरती आपण जे काही कटकारस्थान करीत आहात, एकीकडे आदिवासींना लाभ द्यायचा म्हणून कोट्यावधीचा निधी मंजूर करायचा आणि इतरत्र तो निधी वर्ग करायचा, हे जे काही षडयंत्र या शासनाने चालू केलेलं आहे ते तात्काळ या शासनाने थांबवावं अशी सूचना या माध्यमातून आपल्या माध्यमातून आम्ही प्रशासनास देत आहोत.